नमस्कार दर्शकांनो, सिटी न्यूजच्या आमच्या या स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. देशामध्ये केंद्र सरकारने नवीन तीन कायदे अंमलात आणलेले आहेत. एक जुलै पासनं I P C हा वगळून आता बी एन एस या कायद्याची तरतूद करण्यात आलेली आहे. याच कायद्याच्या अनेक आता कलमामध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहेत. केंद्र पातळीवर केंद्र सरकारने हा केलेला अतिशय महत्वाचा बदल आणि याच एक जुलै पासनं प्रत्येक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने प्रत्येक नागरिकांना या कायद्याविषयी जनजागृती व्हावी, माहिती व्हावी, प्रत्येक कलमा काय आहे, कोणकोणत्या कलमा वगळण्यात आला आहे आणि त्याऐवजी कोणत्या कलमांचा समावेश करण्यात आला आहे, याकरिता अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस आयुक्त नवीनचंद्र_रेड्डी यांच्या पुढाकाराने, त्यांच्या नेतृत्वात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये तेथील संपूर्ण नागरिकांना या कायद्याची माहिती व्हावी हा संपूर्ण अभियान जनजागृती सुद्धा अभियान राबविले जात आहे.
दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतामध्ये तीन फौ अ, प्रमुख फौजदारी कायदे लागू करण्यात येत आहेत. तर यापूर्वी जे फौजदारी कायदे होते ते Indian Penal Code, C R P C, Criminal Procedure Code आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट हे तीन अ, प- प्रमुख फौ फौजदारी कायदे होते. त्याऐवजी आता I P सीच्या ऐवजी भारतीय न्याय संवि संहिता दोन हजार तेवीस हा लागू झालेला आहे. सी आर पी सीच्या ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट याच्याऐवजी भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हा कायदा लागू झालेला आहे. तर अ, जुन्या कायद्यामध्ये आणि नवीन कायद्यामध्ये अ, काही कलमामध्ये फरक आलेला आहे आणि महत्त्वाचा बदल त्यामध्ये असा आहे की आता कायद्यामध्येच अ- अशी प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे की तुम्ही झिरो एफ आय आर कोणत्याही पोलीस स्टेशनला दाखल करू शकता. पूर्वी पण झिरो एफ आय आर दाखल करता येत होते, परंतु त्याची कायद्यामध्ये प्रोशी प्रोव्हिजन नव्हती. आता तशी कायद्यामध्ये प्रोव्हिजन झालेली आहे. त्याचप्रमाणे आता online F I R registration करता येते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वॉरंट किंवा समन्स असतात, समन्सची इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून अंमलबजावणी करता येते. याला आता कायदेशीर आधार मिळालेला आहे. आणि चौथी महत्त्वाची बाब म्हणजे जे सिरियस गुन्हे आहेत, अशा गुन्ह्यामध्ये व्हिडिओग्राफी करणं, पंचनाम्याची व्हिडिओग्राफी करणं आता मॅन्डेटरी करण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीनं अशा प्रकारे अनेक छोटे मोठे बदल हे करण्यात आलेले आहे, जेणेकरून अ, जे सामान्य पब्लिक आहे यांना न्याय मिळण्यास मदत होईल.